sangamner मध्ये सध्या राजकीय खदखद चांगलीच उफाळून आली. तत्वाकरिता आणि विचाराकरता माझी मरण्याची तयारी असल्याचं वक्तव्य congress नेते balasaheb thoratांनी केलं. कीर्तनात बाळासाहेब थोरातांच्या कार्यकर्त्यांनी घुसून राडा केल्याचा आरोप विरोधकांनी केला. मात्र त्याआधी कीर्तनातून काही राजकीय शेरेबाजी झाल्याचा आरोप थोरातांचे समर्थक करतायत. त्यामुळे सध्या sangamner चं वातावरण चांगलंच तापलं आहे.
मी तर सांगून टाकलंय, कोणाला nathuram godse व्हायचं असेल तर तत्वाकरता मरायला तयार आहे ना मी. चांगलं झालं आमच्या जीवनात काही नाही. तेव्हा तत्वाकरता काही करण्याकरता तयारी, मरण्याचे काय विशेष आहे. पहिलं तर सगळ्या शहरातल्या मंडळीला मी सांगेल, कदाचित तुम्हाला वाटत असेल की दुसऱ्या लांबचं घर जळतंय, आपलं काय जातंय. अरे जेव्हा तुमचं बिघडल ना तर दुरुस्तीला कुणी राहणार नाही शिल्लक, एवढं लक्षात ठेवा. माझं वाक्य लक्षात ठेवा, नोंदवून घ्या. शहरातली मंडळी, तुमच्या डोक्यांमध्ये सुद्धा बरंच घुसलंय विष. खरं काय, खोटं काय, चांगलं काय, वाईट काय हे ठरवलं पाहिजे तुम्ही सुद्धा. जे चांगलं आहे त्याच्या पाठीशी उभं राहिल्याची जबाबदारी तुम्ही घेतली पाहिजे, तुम्हाला सांगतो. ज्यांनी काहीच केलं नाही ते आता ते गुन्हेगार करून ठेवलेले. आणि अशा खोट्या केसेस तालुक्यामध्ये खूप चालू आहेत, हेही लक्षात ठेवा. जाणीवपूर्वक चाललंय. या संपूर्ण तालुक्यात दहशत निर्माण करण्याचा कार्यक्रम चाललेला आहे. कोण बोलल त्याचं त्याच्या दृष्टीने हे जे चाललंय ते थांबवण्याची गरज आहे. तुम्हाला लक्षात घ्या, खोट्या केसेस कोणत्याही परिस्थितीत थांबल्या पाहिजे.